नमस्कार, देश माझामध्ये आपलं स्वागत आहे. बार्शीत भंते कश्यप तालुका वाळकी जिल्हा अकोला यांची धम्मदेसना कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की भारतीय बौद्ध महासभेचे शहर संघटक चंद्रकला जाधव व उपाध्यक्ष शंकर जाधव या दाम्पत्याच्या निवासस्थानी आज भंते कश्यप यांची धम्मदेशना कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात जम्बूदीप बौद्ध विहार व ध्यान साधना केंद्राचे पूज्य भंते कश्यप तालुका वाळकी जिल्हा अकोला यांनी उपस्थितांना धम्मदेशना दिली. भंते कश्यप हे थायलंड येथे अकरा महिने वास्तव्यास होते. तेथे राहून त्यांनी बौद्ध धम्माचा गाढा अभ्यास केला आहे. तसेच भंते कश्यप यांनी आज बार्शी येथील भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना तालुका वाळकी जिल्हा अकोला येथे पंधरा, सोळा, सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पूज्य भंते ज्ञानज्योती ताडोबा चंद्रपूर यांच्या उपस्थितीत होणाऱ्या विशाल चौथ्या बौद्ध धम्म परिषदेस आमंत्रित केले आहे. कार्यक्रमाच्या शेवटी बौद्ध महासभेचे सेक्रेटरी विश्वास वाघमारे यांनी भंते कश्यप व उपस्थितांचे आभार मानले. देश माझासाठी मी निकेत अजनीकर.
भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष शंकर जाधव आणि संघटक चंद्रकला जाधव यांनी त्यांच्या निवासस्थानी आज कमी वेळेमध्ये, अल्पावधीमध्ये अतिशय चांगला भंतेजीचा हा प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला. भंतेजी हे अतिशय विद्वान आहेत, त्यांचे परदेश दौरे झालेले आहेत आणि प्रचंड व्यासंग आणि चिंतनातून त्यांनी आपल्या वाणीवर प्रभुत्व मिळवलेलं आहे. त्यांच्या वाणीला ऐकण्याचा आणि ज्ञान ग्रहण करण्याची संधी आज आम्हाला मिळाली, त्यामुळे खऱ्या अर्थानं आम्ही कृतकृत्य झालेलो आहोत.
साधू साधू साधू. रत्न संघरत्न बुद्ध धातू धम्म धातू संघ धातूंना मी त्रिवार अभिवादन करतो. माझे गुरु भगवंत ज्ञानज्योती यांना त्रिवार पंचांग प्रणाम करतो. बोधिसत्व बाबा यांना मी त्रिवार पंचांग प्रणाम करतो आणि माझ्या थायलंडच्या अनुभूतीला या ठिकाणी मी सुरुवात करीत आहे. दिनांक नऊ डिसेंबर ते अकरा नोव्हेंबर अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये मी थायलंडमध्ये राहिलो. यामध्ये प्रामुख्याने मला गोष्ट निदर्शनास आली, तिथं दररोज उपासक विहारात येतात, पण कुणी अगरबत्ती मेणबत्ती लावत नाही आहे. फुलं कधीतरी अर्पण करतात, रोज अर्पण करत नाही.
मग मी तिथं असलेल्या प्रमुख ज्यांचे अडतीस वर्षवास झाले होते, तिथं असलेल्या मुख्य भिक्षूंना जे महाथेरो होते त्यांना एक प्रश्न विचारला, भारतात अगरबत्ती, मेणबत्ती, पूजा संपूर्ण वंदना घेतल्याशिवाय त्याला बौद्ध उपासक म्हटलं जात नाही आहे. तुमच्यात मात्र कुणी अगरबत्ती लावत नाही, मेणबत्ती लावत नाही, तरीसुद्धा तुमचे थायलंडमधले लोक नीतिवान, शीलवान, गुणवान मला दिसतात भारतापेक्षा. तर हा फरक कसा काय? त्यावेळेला त्यांनी जे मला उत्तर दिलं ते जगातल्या प्रत्येक मानवानं आचरण करायला पाहिजे असं उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर असं होतं, ते म्हणाले, मी सुद्धा भारतात अधूनमधून कधी कधी येतो, त्यावेळेला मी पाहतो तुमचे सारेच्या सारे भारतातले बौद्ध हे केवळ परित्तीमध्ये अडकलेले आहेत. पूजा, वंदना, पुष्प, धूप, दीप याच्यामध्येच गुंतून पडलेले आहेत. थायलंडमध्ये याला कमी महत्त्व देतात, परित्ती आणि पटिपदाला जास्त महत्त्व देतात. आणि त्यांनी ती संपूर्ण, मी म्हणलं तुमची दिनचर्या कशी आहे या थायलंडमधल्या लोकांची, मला जरा सांगाल का, एवढे नीतिवान शीलवान कसे म्हणले? तर त्यावेळेला काही नाही आहे, सहा गोष्टीचं फक्त आचरण करायचं आहे. आणि सहा गोष्टीचं जर आचरण केलं ना, जगातला प्रत्येक मनुष्य शंभर टक्के प्युअर बुद्ध होतो. म्हणजे त्या सहा गोष्टी कोणत्या आहेत? त्या माणसाने दिवसभर आपलं असलेलं काम करायचं आहे. जो नोकरी करतो त्याने नोकरी करायची आहे, व्यवसाय करतो त्याने व्यवसाय करायचा आहे, शेती करतो त्याने शेती करायची आहे, कारखान्या मिलमध्ये जात असेल त्याने कारखान्यामध्ये, जो कुठल्याही स्वरूपातलं काम, लोहार, सुतार, जे कोणतंही काम करत असेल त्यांनी दिवसभर काम केल्यानंतर ना, संध्याकाळी बिस्ताऱ्यात गेल्यानंतर ना, आता बिस्ताऱ्यात अंगावर चादर ओढून घ्यायची आहे, त्याच्या अगोदर एकच छोटंसं काम करायचं आहे. कोणतं छोटंसं काम करायचं आहे? पंधरा ते वीस मिनिटाचं किंवा अर्धा तासाचं आनापान विद्या किंवा विपश्यना करायची आहे. चित्ताला स्थिर करायचे आहे. चित्ताला स्थिर केल्यानंतर ना स्वतःचं नाव घेऊन हाक मारायची आहे. आता उदाहरणार्थ मी अकरा महिने तेच करतोय, कश्यप या नावाने हाक मारतो मला, कारण मला स्वतःला जागं करायचं आहे. आणि त्याला विचारायचं, कश्यप तुझी काया वाचा मन स्थिर आहे का? पुन्हा एकदा विचारायचं, तुझी काया वाचा मन स्थिर आहे का? पुन्हा एकदा विचारायचं, तुझी काया वाचा मन स्थिर आहे का? तीन वेळा झाल्यानंतर आपली काया वाचा मन स्थिर होते. त्यावेळेला नंतर पुन्हा विचारायचं, सूर्य उगवल्यापासून आत्ताच्या या बिस्तऱ्यात बसेपर्यंत तू कायेनं वाचेनं मनानं मनाला लज्जा निर्माण होईल असं कोणतं काम केलंय का? सूर्य उगवल्यापासून आत्ता बिस्तऱ्यात बसेपर्यंत कायेनं वाचेनं मनानं मनामध्ये भय उत्पन्न होईल असं सकाळपासून आत्तापर्यंत कोणतं काम केलंय का? तिसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे, कायेनं वाचेनं मनानं तुझ्या मनामध्ये संकोच पैदा होईल, शंका पैदा होईल असं कोणतं काम तू निर्माण केलंस का केलंस का? आणि चौथी गोष्ट मात्र खूप सुंदर आहे, सूर्य उगवल्यापासून आत्ता बिस्ताऱ्यात येईपर्यंत कायेनं वाचेनं मनानं शर्मेनं मान खाली घालावी लागेल असं कोणतं काम केलंय का?
ही चौथी गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. पाचवी गोष्ट त्याच्यापेक्षा अतिशय महत्त्वाची आहे. सूर्य उगवल्यापासून आत्ताच्या या क्षणापर्यंत कायेनं वाचेनं मनानं असं कोणतं काम केलंय का, कर्म केलंय का, त्याचा तुला आत्ताही पश्चाताप करावा लागेल आणि भविष्यात सुद्धा पश्चाताप करावा लागेल. आणि सहावी गोष्ट त्याच्यापेक्षा अतिशय महत्त्वाची आहे. कायेनं वाचेनं मनानं सूर्य उगवल्यापासून आत्ताच्या या क्षणापर्यंत तू असं कोणतं खुरदारी काम केलंय का? मला तो थायलंडमध्ये शब्द मिळाला. खुरदारी म्हणजे टोकदार, जसं बाबळीचा काटा असतो, टोचल्याबरोबर रक्त येतं. असं कोणतं खुरदारी काम केलंय का? समोरच्या व्यक्तीला तू जखमी केलंय, घायाळ केलंय, त्यामुळं त्याला पीडा झाल्या, यातना झाली, दुःख झालं, तो चंचल झाला, बेडौल झाला, की त्याला खूप यातना झाल्या तुमच्या कायेच्या वाणीच्या आणि कायेच्या वाजा वाणीच्या आणि मनाच्या कर्माने. तो घायाळ झाला का, जखमी झाला का, त्याला आघात झाला का? सगळ्यात चांगला शब्द कोणता? त्याला आघात झाला का? तो आघात झाल्यामुळं तो दुःखी झाला का, व्याकुळ झाला का, पीडा यातना त्याला झाल्या का? हे तुम्ही स्वतःला विचारायचं, कारण स्वतः केलेल्या कर्माची स्वतः साक्षीदार असतो. आणि शेवटचं सगळ्यात सुंदर त्यांनी सांगितलं, कश्यप, तू स्वतःला एक प्रश्न विचारायचा. तू सकाळी उगवल्यापासून कायेनं वाचेनं मनानं असं कोणतं काम केलं का जे बघणारे तुला दुःशील म्हणतील, दुराचारी म्हणतील किंवा नावं ठेवतील, छूतू करतील, असं कोणतं काम केलं का? ही सहा कामं जर तुम्ही केलं नसेल तर तुम्ही अष्टशिलेचं पालन केलं. आणि आमचे थायलंडमधले लोक स्वतः सकाळ आणि संध्याकाळ दिवसभरातून दोन वेळाला हे विचारतात. एकदा स संध्याकाळी झोपताना आणि झोपेतून उठताना पुन्हा याच्या उलटं म्हणायचं आहे, मी कायेनं वाचेनं मनानं लज्जा उत्पन्न होईल, भय निर्माण होईल, संकोच निर्माण होईल, पश्चाताप करण्याची पाळी येणार नाही आहे. आणि आत्ता आत्ताही पश्चाताप करावा लागणार नाही, भविष्यातही पश्चाताप करावा लागणार नाही. आणि सगळ्यात अतिशय महत्त्वाचं, मी असं कोणतंही खुरदारी काम करणार नाही जेणेमुळं समोरचा माणूस घायाळ होईल, दुःखी होईल, त्याला यातना होतील, पीडा होईल. आणि त्याच्यापेक्षा मी असं कोणतंही काये वाचे मनानं काम करणार नाही की बघणारे मला दुःशील दुराचारी म्हणतील. एकदा सकाळी केले का विचारायचं आहे आणि सकाळी झोपेत उठल्यानंतर मग हे मी दिवसभर करणार नाही. या कामामुळं थायलंडमधल्या प्रत्येक व्यक्ती नीतिवान आणि शीलवान आहे. मी थायलंडमध्ये पाहिलं, तिथं दुकानाला कुलूप नाही आहे, हे सत्यवचन आहे. शटर लावलं जात नाही आहे. कित्येक प्रकारच्या वस्तू असतात, सोन्याची दुकानं असतात, कपड्याची दुकानं असतात, काही असतात, शटर लावलं जात नाही आहे, कारण तिथं चोरीच होत नाही आहे. तिथं अर्ध कपड्यात जरी प्रत्येक नसा नसात रक्तात, कारण तिथं दान देताना एक वर्षाच्या दीड वर्षाच्या मुलाला आई कडेवर घेते.
आता एक वर्षा मुलाला चमचा पकडता येत नाहीये, तरी सुद्धा त्याच्या हातात चमचा ठेवते आणि त्या मुलाला भात असेल, भाजी असेल वाढायला लावते. आता एक वर्ष दीड वर्ष बाळाला काय कळतं? पण ते एक वर्षाच्या दीड वर्षाच्या बाळापासून त्यांना दान पारमिता शिकवली जाते, खंती पारमिता शिकवली जाते. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहिती आहे का, जी मला लाओस आणि थायलंड बघायला, ती जगाच्या पाठीवर कुठंच नाही.